आज आम्ही आपणास आपल्या दर्शकांपर्यंत एक वेगळी माहिती पोहोचवतो. नाशिक जिल्ह्यात कोणते धरण आहेत, कसे आहेत, कुठल्या कुठल्या धरणाची काय क्षमता आहे, 2023ला किती साठा होता तर 2024ला आजपर्यंत काय पोझिशन आहे, हे आम्ही आमच्या दर्शकांपर्यंत सांगणार आहोत. तर सगळ्यात प्रथम नाशिक जिल्ह्यातील मोठ्या व मध्यम प्रकल्पातील दिनांक 6/8/2024 रोजीच्या उपलब्ध पाणी साठ्याच्या तुलनात्मक तक्ता आम्ही आपल्यापुढे मांडत आहोत. नाशिक जिल्ह्यात एकूण 7 मोठे प्रकल्प असून 17 मध्यम प्रकल्प आहेत, असे एकूण 24 प्रकल्प आहेत. त्यात मोठ्या 7 प्रकल्पाच्या क्षमता 48,004 दशलक्ष घनफूट तर मध्यम प्रकल्पाची क्षमता 17,660 दशलक्ष घनफूट असून एकूण 65,664 दशलक्ष घनफूट अशी आहे. त्यात आजचा उपयुक्त पाणी साठा एकूण 40,460 एवढा आहे. टक्केवारीने जर म्हटलं तर 61.62%. आता आपण प्रत्येक प्रकल्पाविषयी माहिती बघू. प्रथमतः मोठी 7 प्रकल्प कोणती ते जाणून घेऊया. तर ती आहेत गंगापूर, करंजवण, दारणा, मुकणे, कडवा, चणकापूर, गिरणा ही 7 प्रकल्प मोठे असून मध्यम 17 प्रकल्प जे आहेत ती काश्यपी, गौतमी गोदावरी, आळंदी, पालखेड, वाघाड, ओझरखेड, पुणेगाव, तिसगाव, बाहुली, वालदेवी, नांदूर मध्येश्वरचा बंधारा आहे, भोजापूर, हरणबारी, केळझर, नागासाक्या, पुनद, माणिकपून हे असून गंगापूर धरण समूह, पालखेड धरण समूह व गिरणा खोरे धरण समूहातील ही प्रकल्प आहेत. गंगापूर, काश्यपी, गौतमी गोदावरी ही गोदावरी नदीवर असून चणकापूर, गिरणा गिरणा नदीवर तर हरणबारी मोसम नदीवर आहे. आता आपण कुठल्या प्रकल्पाची संकल्पित पाणीसाठा किती होता, 2023 वर्षाला किती पाणीसाठा व 2023ची टक्केवारी, तर 2024चा पाणीसाठा व त्याची टक्केवारी बघूया. मी क्रमवारीने पहिले प्रकल्पाचे नाव, त्याच्यानंतर मोठे प्रकल्प का मध्यम प्रकल्प, नदीचे नाव, संकल्पित पाणीसाठा किती, 2023 वर्षाचा पाणीसाठा किती, 2023ची टक्केवारी किती, आजचा एकूण पाणीसाठा 2024 व 2024ची टक्केवारी किती असं आपण सांगणार आहोत. तर आपण लक्षात घ्या, पहिल्यांदा गंगापूर मोठे प्रकल्प, गोदावरी नदी 5630 दशलक्ष घनफूट संकल्पित उपयुक्त पाणीसाठा, 2023 वर्षाचा पाणीसाठा 4819, तर ती टक्केवारी 2023ची होती 85.60. आजचा पाणीसाठा उपयुक्त त्याच्यात 4895, 2024ची टक्केवारी जी आहे ते 86.94. म्हणजे आपल्याला जर लक्षात आलं असेल तर गोदावरी गंगापूरमध्ये मागच्या वर्षापेक्षा यावर्षी पाणीसाठा जास्त झालेला आहे. काश्यपी हे मध्यम प्रकल्प आहे, गोदावरी नदीवरच आहे, 1852 संकल्पित पाणीसाठा आहे, तर 2023चा 945 होता, टक्केवारी 51.3 होती, 2023मध्ये 1006 आणि त्याची टक्केवारी 2024 प्रमाणे 54.32 झालेली आहे. गौतमी गोदावरी मध्यम प्रकल्प आहे, नदीचं नाव गोदावरी आहे, संकल्पित उपयुक्त पाणीसाठा 1868, 2023चा पाणीसाठा 968 होता. टक्केवारी 2023ला 51.82 होती. आत्ताचा 2024चा पाणीसाठा 1688, तर टक्केवारी 90.36 आहे. आळंदी मध्यम प्रकल्प, आळंदी नदीवर दशलक्ष घनफूट म्हणजे संकल्पित पाणीसाठा 816, 2023चा पाणीसाठा 489 आणि 2023ची टक्केवारी 59.93. आता 2024ला 664 आणि टक्केवारी 2024ची 81.37. असे एकूण हे गंगापूर धरणावरती जे समूह आहे त्याच्यावरती 10,166 एकूण संकल्पित उपयुक्त पाणीसाठा होता. 2023ला या वर्षाचा पाणीसाठा 7221, टक्केवारी 71.3 होती. तर 2024मध्ये 8253 आणि टक्केवारी गेली 81.18. आता आपण पालखेड धरण समोर जे काही प्रकल्प आहेत त्या संदर्भात माहिती घेऊया. आता याच्यामध्ये पालखेड मध्यम प्रकल्प, नदी कोणती तर कादवा, 653 संकल्पित पाणीसाठा, 2023ला 461 पाणीसाठा होता, 70.7% 2023ला आणि 2024ला 428, टक्केवारी 65.64. म्हणजे पालखेडला जर आपण बघितलं तर गेल्या वर्षीपेक्षा आता थोडं कमी झालेलं आहे. करंजवण हे मोठे प्रकल्प कादवामध्ये संकल्पित पाणीसाठा 5371, 2023ला 2792, टक्केवारी 50.12. तर आत्ता 2024ला संकल्पित पाणीसाठा 3111, टक्केवारी 57.92, म्हणजे ही वाढलेली आहे. वाघाड हे मध्यम प्रकल्प आहे, कोळवण नदीवर आहे, 2302 संकल्पित पाणीसाठा 1473 2023ला होता, टक्केवारीप्रमाणे 2023ला 63.99, तर 1775 पाणीसाठा 2024ला झाला आणि टक्केवारी 77.11. असे एकूण याच्यामध्ये जर बघितलं तर 8326 संकल्पित पाणीसाठा झाला, 2023ला 4626 होता, टक्केवारीप्रमाणे 55.56 होता 2023ला, आत्ता 2024ला 5314 आणि टक्केवारीप्रमाणे 63.82. आता ओझरखेड मध्यम उनंदा नदीवर 2130 पाणीसाठा 2023ला 648 होता, टक्केवारीप्रमाणे जर बघितलं तर 30.42 होता आणि आत्ता 2024ला 820, टक्केवारी 38.50. पुणेगाव हा मध्यम उनंदा नदीवरच आहे, 623 आणि 556 2023ला त्याचा पाणीसाठा होता, 89.25 आणि 2024ला 474हून 76.8, म्हणजे इथे थोडं कमी झालेलं आहे. तिसगाव मध्यम आहे, पराशरी नदीवर आहे, संकल्पित पाणीसाठा त्याची 455, 2023ला काहीच नव्हतं, शून्य होतं, टक्केवारी शून्य होती. यंदा मात्र 2024ला 64, टक्केवारी 14.7 आहे. असे एकूण जर आपण बघितले तर 3208 पाणीसाठा, 1204 2023ला, टक्केवारीप्रमाणे 37.53 आणि 2024ला 1358, टक्केवारी पॉईंटप्रमाणे 42.33 गेलं. आता दारणा नदीवर आपण बघू. दारणा हा मोठा प्रकल्प आहे, दारणा नदीवर आहे, 7149 त्याचा पाणीसाठा, आणि 6557 2023ला होता आणि टक्केवारी पॉईंट गेलं होतं 91.72, तर 2024ला 6143 पाणीसाठा आहे आणि 85.93 टक्केवारी 2024ला आहे. बाहुली धरण आपण बघूया. बाहुली मध्यम, बाहुलीमध्ये 1434 कॅपॅसिटी, 1434 पूर्ण 2023ला म्हणजे 100% भरलं होतं. आत्ता 1434 2024ला पण आत्ता देखील 2024ला 100% हे धरण बाहुली धरण भरलेलं आहे. मुकणे मोठे प्रकल्प, नदी औंधा नाला येथे 7239, 5298 2023ला होती, 73.19 टक्केवारीप्रमाणे 2023ला, तर 2024ला 3911, 54.3, म्हणजे यंदा इथे मात्र आपल्याला कमी झालेली दिसून येते. त्याच्यानंतर वालदेवी जर आपण बघितलं, हे मध्यम आहे, वालदेवी नदीवर आहे, 1133 याची कॅपॅसिटी 1099 2023ला होती, म्हणजे 97% हे धरण भरलं होतं. तर आता 2024ला 1133 पूर्ण भरलेलं आहे, त्यामुळे 100% याची टक्केवारी झालेली आहे. कडवा हा मोठा प्रकल्प आहे, कडवा नदीवर आहे, 1688, त्याच्यानंतर 2000 म्हणजे याची कॅपॅसिटी आणि 1470 2023ला होतं, 87.9% भरलेलं होतं. आत्ता 1367 2024ला टक्केवारीप्रमाणे बघितलं तर 80.98. नांदूर मंदेश्वर बंधारा, हा बंधारा याची कॅपॅसिटी 257 2023ला होतं 234 म्हणजे 91.5 होता, आत्ता 140च आहे, 54.47 2024ला याची टक्केवारी आहे. असं आपण जर बघितलं तर एकूण 18,900 संकल्पित पाणीसाठा, त्यापैकी 2023ला 16,092 होता, टक्केवारीप्रमाणे 85.14 होता आणि आत्ता 2024ला 14,128 प्रमाणे 74.75 टक्केवारी झाली. आता भोजापूर मध्यम प्रकल्प आहे, माळुंगी नदीवर आहे, 361 त्याचा कॅपॅसिटी आहे, 207 2023ला होता, 57.6% 2023ला, तर आता 2024ला 361 पूर्ण झालेलं असून हे 100% झालेलं आहे. म्हणजे एकूण 361, 207, 57.7, 361, 100%. आता आपण जाऊया गिरणा खोरे धरण समूहाकडे. चणकापूर हे मोठे धरण, हे गिरणा नदीवर आहे, याची कॅपॅसिटी 2427, तर यात 2023ला 1642 साठा होता, 67.66%, तर आत्ता 2024ला 1772 आणि 73.1% 2024ला आहे. हरणबारी हे मध्यम आहे, ते मोसम नदीवर आहे, याचा 1166 2023ला होता, म्हणजे 100% हरणबारी धरण 2023ला भरलेलं होतं आणि आत्ता 2024ला देखील 1166 असून 100% हे धरण भरलेलं होतं आणि यातून 2104 क्युसेस पाणी सोडण्यातही आलेलं होतं.
केळझर जे मध्यम आहे ते आरम नदीवर आहे, 572 त्याची कॅपॅसिटी. 2023ला 565 ते दशलक्ष घनफूट भरलेलं होतं, 98.78% होतं. त्यानंतर 2024ला आत्ता 572 पूर्ण भरून 100% पाणी इथे 100% भरून इथून 1364 क्युसेस पाणी सोडण्यात आलेलं आहे. नागासाक्या हे मध्यम प्रकल्प आहे, पांझर नदीवर आहे. हे 397ची कॅपॅसिटी, पण 2023ला हे शून्य आणि टक्केवारीप्रमाणे पण शून्य होतं आणि तीच पोझिशन नागासाक्याला 2024ला देखील आहे. 0% पाणी आहे आणि तिथे काहीच पाणी झालेलं नाही. गिरणा हे मोठे धरण आहे. गिरणा याची कॅपॅसिटी 18,500, 2023ला 6354 क्युसेस, 6354 दशलक्ष पाणी तिथे होतं. टक्केवारीप्रमाणे 34.35% 2023ला हे भरलं होतं. तर आता 2024ला 6882 दशलक्ष घनफूट तिथे आहे. म्हणजे आता टक्केवारी 2024ला 37.20 आहे. तसं बघायला गेलं तर 2023च्या तुलनेमध्ये इथे 2-3% आतापर्यंत वाढलेले आहेत. म्हणजे एकूण जर आपण गिरणा गोरे धरण समोर जर आपण या वरील जे प्रकल्प पाहिले त्याच्यात 23,062 कॅपॅसिटी, 9727 2023ला, 42.18 एकूण 2023ला, तर 2024ला 10,392, टक्केवारीप्रमाणे बघितलं तर 45.6%. पुनद हे मध्यम प्रकल्प असून पुनद नदीवर कॅपॅसिटी 1306, 2023ला 663, त्याचं टक्केवारी 50.77, तर 2024ला 654, टक्केवारी 50.8. माणिकपुंज मध्यम मन्याड नदीवर 335 कॅपॅसिटी, 2023ला शून्य, आत्ता देखील 2024ला ती एकूण शून्यच आहे. तर एकूण हे जे आपण जर बघितलं तर 1641, 663 2023ला, 40.40 2023ला होते, तर 2024ला 654, 39.85. अशाप्रमाणे एकूण जर आपण सगळं एकंदर बघितलं तर 65,664 क्षमतामध्ये 39,739 दशलक्ष घनफूट 2023ला होते, टक्केवारी 60.52 होती. 2024ला हे सगळे धरण मिळून जर आपण बघितलं तर 40,460 हे भरले असून त्याच्यामध्ये 61.62 ही टक्केवारी जाते. हे मी मगाशीच आपल्याला सांगितलं की मोठ्या प्रकल्पाची एकूण संख्या 7, त्यांची क्षमता 48,004, मध्यम प्रकल्पाची संख्या 17, त्याची क्षमता 17,760, एकूण प्रकल्प 24, क्षमता 65,664.
आजचा उपयुक्त पाणीसाठा 40,460, टक्केवारी आजची 61.62%. अशाप्रमाणे ही एक माहिती आम्ही आपल्याला धरणाविषयी देण्याचे एक प्रयत्न केलेला आहे. आपल्याला नक्कीच हे बघायला आवडेल, ऐकायला आवडेल. आम्ही एक छोटासा प्रयत्न आमच्या दर्शकांपर्यंत एक वेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या धरणाची काय काय पोझिशन आहे, काय काय क्षमता आहे, किती टक्के केव्हा भरलं आहे, 2023ला किती, 2024ला किती, हे आम्ही आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद. आपण हे सर्व ऐकून घेतल्याबद्दल. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.